Disha Salian issue जो वारंवार विरोधकांनी केलं, क्रिएट हा प्रोग्राम आहे. जनतेचे मूळ प्रश्नाला बगल देण्यासाठी सरकार हा प्रयत्न प्रत्येक अधिवेशनात करताना आपण पाहतोय. महाराष्ट्रामध्ये जो गुजरात पॅटर्न या सरकारने जो आणलेला आहे त्याचं जे चित्र आहे, लोकांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये घुसणं, मूळ मुद्द्याला जनतेच्या मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करणं आणि व्यक्तिशः लोकांची बदनामी करणं हा या सरकारने चालवलेला एक अजेंडा आहे. आणि म्हणून या अजेंड्याला फार काही फोकस आपण करू नका. विधानसभेचं कामकाज आपण पाहतोय, बजेट अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये सरकारने आपलं कामकाज उरकवलं. बजेटमध्ये ज्यांना विधानसभेमध्ये बजेट मंजूर करून घ्यावं लागतं तो तिथपर्यंत कार्यक्रम बरोबर केला, पण आम्ही जे काही प्रश्न जनतेचे महाराष्ट्रातले मांडलेले होते त्या प्रश्नाला बगल देण्यासाठी यांनी चालवलेलं हे अभियान महाराष्ट्राच्या इतिहासात दोनशे त्र्याण्णवचा जो प्रस्ताव विरोधकाकडून जनतेच्या हितासाठी मांडला जातो, सरकारला त्याच्यामध्ये बोलतं केलं जाते, पण त्या दोनशे त्र्याण्णवचाही प्रस्तावावर साधी चर्चा करायला सरकार तयार नाही. काल मोठ्या मुश्किलनं पाच प्रस्तावावर चर्चा करायची वेळ माननीय अध्यक्षांनी दिली, पण सरकारच त्याच्यातून गायब झालं. अखेर नाईलाजानं सरकारला तंबी देऊन तालिका अध्यक्षांनी कामकाज बंद करून टाकलं. हे सांगायचं तात्पर्य असं आहे की हे सरकार जे आहे जनतेच्या पैशाची लूट करणार आहे. विधिमंडळाच्या कामकाजामध्ये प्रत्येक मिनिटाला पंचेचाळीस लाख रुपये खर्च होतात. कोट्यावधी रुपये जनतेच्या प्रश्नासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे विधानसभेचं कामकाज होते, पण सरकार गंमत जम्मत मध्ये लागलेलं आहे. सरकारला ऐशोआराम करायचा आहे, जनतेच्या पैशाची लूट करायची आहे, हे चित्र आपण पाहतोय. आणि म्हणून या सरकारचा जेवढा धिक्कार केला पाहिजे तेवढा धिक्कार कमी पडेल.
नाना, दिशा सालियन प्रकरणाची ज्या प्रकारे पाहतो की क्लोजर रिपोर्ट आला होता, त्यामुळे आता सत्ताधारी आमदार
मला त्याच्यावर काय बोलायचं नाही. हा मुद्दा असा आहे, हा प्रश्न सातत्यानं अधिवेशनातच का उठतो? प्रकरण कोर्टातलं आहे, हा प्रश्न अधिवेशनातच का उठतो? या मुळावर आपण माध्यमांनी गेलं पाहिजे. जनतेचे प्रश्न संपले त्या महाराष्ट्रातले. औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उचलून सत्ताधीशांनी त्या कबरीच्या जागी आता नवीन लाश निर्माण करण्याचे प्रयत्न करतात महाराष्ट्रामध्ये. मुर्दे उपजायचे आणि नवीन प्रेत महाराष्ट्रामध्ये तरुणांचे तयार करायचे, हे काय सरकार पाप करताय की नाही ते तो स्पष्ट होत आहे ना. त्याच्यामुळे या कोर्टामध्ये असलेल्या प्रकरणामध्ये अक्षय शिंदेचं प्रकरण हे या सरकारला खऱ्या अर्थानं माननीय उच्च न्यायालयाने जे दिशादर्शक जे दिलेलं आहे त्याच्यावरही चर्चा करायला तयार नाही सरकार. सरकारनं हायकोर्टाने त्यांच्यावर ताशेरे ओढले, तुम्ही फॅक्ट एन्काउंटर केलं, पोलिसांवर अजून गुन्हे दाखल केले नाहीत. का नाही केलेत? कारण की त्यांना वरतून आदेश होते त्या पोलिसांना. त्या पोलिसांना वाचवण्याचं पाप हे सरकार करते आहे. पोलिसांचा आधार घेऊन पोलिसांच्या माध्यमातून गुंडागर्दी करून निर्दोष लोकांवर गुन्हे दाखल करण्याचं काम हे सरकार करताना आपण पाहतोय. हे प्रश्न महत्वाचे आहेत. महाराष्ट्रामध्ये अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गुंडेशाही करण्याचं पाप, पोलिसांच्या माध्यमातून गुंडेशाही करण्याचं पाप हे सरकार करताना उघड्या डोळ्यांना आपण पाहतोय आणि कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. का अक्षय शिंदेच्या बद्दल तर मुख्यमंत्री बोलत नाही? कोर्टाने ओढलेल्या ताशेऱ्याबद्दल का बोलत नाही? अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी करतो म्हणून सांगितलं होतं, कुठे गेले कर्जमाफी? आणि म्हणून हे सगळे प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठी दिशा सालियन सारखे असे प्रकरण विधानसभेच्या अधिवेशनात आणायचे आणि त्या त्या माध्यमातून मुख्य मुद्द्याला डायव्हर्ट करायसाठी आपत्तीचा प्रयत्न केला जातो. Thank you.
Nagpur Nagpur दिल्लीमध्ये नागपूर
सभापती असतील, अध्यक्ष असतील, यांच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू झालं. तुम्ही राज्यपालांची भेट घेणार आहात काय सांगाल?
हा
राज्यपालांची सुद्धा भेट घेणार आहात काय?
राज्यपालांची आपण भेट घेणार राज्यपालांची आपण भेट घेणार आहात महाविकास.
बघा, महाराष्ट्राच्या विधानसभेत, विधान परिषदेमध्ये सरकार विरोधकांना बोलू देत नाही. काम विधिमंडळाच्या कामकाजाचं जी नियमावली आहे त्या विधान विधिमंडळाच्या नियमावलीप्रमाणे कामकाज चालू नाही. सरकार दबाव आणताय आणि दबावाच्या आधारावर विरोधकांना त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करायला मनाई केली जाते आणि त्यांचा आवाज दाबला जातो. लक्षवेध्या लावल्या जातात, ते सत्ता पक्षाच्या लावल्या जातात. प्रश्न उचलायचे असेल तर त्यांनीच उचलायचे.
त्यांना पाहिजे तसं उत्तर द्यायचं. काल विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आता कर्मचाऱ्यांना त्यांना त्याची भूमिका मांडण्यासाठी सुद्धा आता मनाई केली जाईल, तशा पद्धतीचा कायदा आणला जाईल. काय लोकशाही महाराष्ट्रात संपलेली आहे? काय लोकशाही महाराष्ट्रामध्ये हिटलरशाही सुरू झालेली आहे? हे शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे, त्यांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार करते आहे. त्यांना पाहिजे त्या पद्धतीचे चुकीचे कायदे पाशवी बहुमताच्या आधारावर ते करतात आहेत. हे म-, हे महत्वाचे प्रश्न आहेत.